देवराजसेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्। नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
ऐरोली साईनाथ वाडी या ठिकाणी सालाबादप्रमाणे यंदाही देविदास चौगुले प्रतिष्ठानच्या माध्यमातून दत्त जयंती उत्सव आणि महाप्रसादाचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. यावेळी शिवसेना युवा नेते साहिल चौगुले यांनी दत्तगुरूच्या आरती सोहळ्यात सहभाग घेत आरतीचा मान घेतला. त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी मोठ्या भक्तिभावाने दत्ताची आरती करत पालखी सोहळा आणि दत्त जन्मोत्सव सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला. या ठिकाणी पाच हजारहून अधिक भाविकांनी उपस्थित राहून श्री गुरुदेव दत्त गुरूंच्या दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेवक मनोज हळदणकर, माजी नगरसेवक राजू पाटील, विभाग प्रमुख बंडू केणी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मोठ्या भक्तिभावाने संपन्न झालेल्या दत्त जयंती उत्सवात सर्वजण भक्तिमय आणि श्रद्धेच्या संगमात तल्लीन झालेले दिसून आले. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना साहिल चौगुले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मृत्युदर्पनाशनं करालदंष्ट्रमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे।
वर्ष झाले आम्ही हा कार्यक्रम इथं करतोय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमची पहिले पालखी सोहळा होतो. पालखी सोहळ्यानंतर सुमारास चार ते पाच हजार लोकांचं इथं महाप्रसाद होतो आणि सर्व लोक तुम्ही बघू शकतात, रात्री एक वाजले तरी ही गर्दी तशीच असते. सर्वांना अजून एकदा दत्त जयंतीची खूप खूप शुभेच्छा. अन्नदान माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं, अन्नदान हे सर्वात मोठं पुण्याचं काम असतो. प्रत्येक वर्षी किती जास्ती जास्तीत जास्त लोकांचं महाप्रसादचं आयोजन आम्हाला आयोजन आणि नियोजन आम्हाला करता येईल त्यावर आमचं लक्ष असतं आणि प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आम्ही मोठाच करत जातो.